Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. बुलढाणा जिल्ह्यातून चोरीची एक खळबळजनक बातमी समोर आली आहे. सातपुड्याच्या पायथ्याशी व मध्य प्रदेशच्या सीमेवर असलेल्या समर्थ रामदास स्वामी स्थापित वारी हनुमान मंदिरात धाडसी दरोडा पडल्याची घटना घडली. या दरोडेखोरांनी हनुमानाचे दागिने लांबवले असल्याची घटना घडली. धक्कादायक बाब म्हणजे यात अज्ञात दरोडेखोरांनी पुजाऱ्याला बांधून हनुमान मूर्तीवरील आभूषणे लुटली. जवळपास साडेसात किलो चांदीचे दागिने आणि दानपेटीतील एक लाख रुपये घेऊन दरोडेखोर पोबारा झाले. घटनेची माहिती मिळताच सोनाळा पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास सुरू करण्यात आलाय. पुढे आलेल्या माहितीनुसार सातपुड्याच्या पायथ्याशी हे पुरातन जागृत असं हनुमानाचं मंदिर आहे. या मंदिराबाबत भाविकांची मोठी श्रद्धा असून अनेक राज्यातून भाविक या ठिकाणी येत असतात. विशेष म्हणजे सातपुड्याच्या पायथ्याशी आणि मध्य प्रदेशाच्या सीमेवर असलेल्या या मंदिरातील हनुमानाची मूर्ती समर्थ रामदास स्वामी यांनी स्थापित केली आहे. त्यामुळे भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या या वारी हनुमान मंदिरात धाडसी दरोडा पडल्याच्या घटनेनं अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.